आकाशवाणी MUMBAI. मी अभय धुमाळ
आणि मी माधवी कुलकर्णी.
प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीत चुरस. महाविकास आघाडीचे उमेदवार अठ्ठावीस तर महायुतीचे उमेदवार एकोणीस मतदारसंघात आघाडीवर. देशातल्या पाचशे त्रेचाळीस मतदारसंघात भाजपा दोनशे अडतीस जागांवर पुढे तर CONGRESS सत्त्याण्णव मतदारसंघात पुढे. तीन मतदारसंघात भाजपा उमेदवार तर एका मतदारसंघात CONGRESS उमेदवार विजयी. शेअर बाजाराने अनुभवली कोरोना काळानंतरची सर्वात मोठी घसरण. आणि सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत दिग्गज भारतीय खेळाडू आज आपापले सामने खेळणार.
आता सविस्तर बातम्या. लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी भाजपनं आणि CONGRESSनं प्रत्येकी बारा जागांवर आघाडी घेतली आहे. शिवसेनेला पाच तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं अकरा जागांवर आघाडी घेतली आहे. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाला सहा तर राष्ट्रवादी CONGRESS पक्षाला एका जागेवर आघाडी मिळाली आहे. एके ठिकाणी अपक्ष उमेदवार आघाडीवर आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल आघाडीवर असून केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि भारती पवार आपापल्या प्रतिस्पर्ध्यांपेक्षा मागे पडले आहेत. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या बारामती मतदारसंघात राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे चौदा हजार मतांनी आघाडीवर आहेत. तर सांगलीमध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील तीन हजार आठशे तेहतीस मतांनी आघाडीवर आहेत. नागपूर मतदारसंघात भाजपाचे नितीन गडकरी, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपाचे नारायण राणे, बीडमध्ये भाजपाच्या पंकजा मुंडे आघाडीवर आहेत. चंद्रपूरमध्ये भाजपाचे सुधीर मुनगंटीवार पिछाडीवर असून तिथे CONGRESSच्या प्रतिभा धानोरकर यांनी सत्तावन्न हजार सहाशे साठ मतांनी आघाडी घेतली आहे. कल्याणमध्ये शिवसेनेचे श्रीकांत शिंदे तर ठाण्यात शिवसेनेचे नरेश म्हस्के आघाडीवर आहेत. रायगडमध्ये राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे सुनील तटकरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अनंत गीते यांच्यावर एकोणतीस हजार एकशे बत्तीस मतांची आघाडी घेतली आहे. अहमदनगरमध्ये भाजपचे सुजय विखे पाटील यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी CONGRESS शरद पवार पक्षाचे निलेश लंके यांच्यावर दोन हजार चारशे सत्तावन्न मतांची आघाडी घेतली आहे. राज्यातल्या काही मतदारसंघात उमेदवारांनी जवळजवळ एक लाख किंवा त्याहून अधिक मतांनी आघाडी घेतली आहे. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वैशाली दरेकर यांच्या लढतीविषयी अधिक माहिती देत आहे आमचे वार्ताहर.
कल्याण लोकसभा मतदारसंघाची सहावी फेरी जाहीर झाली आहे. त्यामध्ये शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना एकाहत्तर हजार एकशे त्र्याऐंशी मतांची आघाडी मिळाली आहे. त्यांना आतापर्यंत एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावर उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर या आहेत. त्यांना सत्याऐंशी हजार एकशे एक्क्याण्णव मतं मिळाली आहेत. आकाशवाणी बातम्यांसाठी स्वप्ना आरळकर, कल्याण.
नंदुरबारमध्ये CONGRESS चे गोवाल पडवी यांनी भाजपच्या विद्यमान खासदार हिना गावित यांच्यावर मोठी आघाडी घेतली आहे. नंदुरबारमधल्या एकंदर परिस्थितीबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे वार्ताहर.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणी फेरीअंती नवव्या फेरी अखेर CONGRESS च्या गोवाल पाडवी यांना सत्याऐंशी हजार छत्तीस मतांची आघाडी मिळाली आहे. या ठिकाणी तब्बल दोन टर्म भाजपाच्या विद्यमान खासदार डॉक्टर हिना गावित या पिछाडीवर असल्याचं चित्र आहे. अनेक वर्ष CONGRESSचा बालेकिल्ला राहिलेल्या नंदुरबारमध्ये CONGRESS पुन्हा मुसंडी घेताना दिसून येत आहे. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी नंदुरबारहून निलेश पवार.
नाशिक मतदारसंघात तेराव्या फेरीअखेर महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे शिवसेनेच्या हेमंत गोडसे यांच्यापेक्षा एक लाख अठरा हजार एकशे एकोणसाठ मतांनी आघाडीवर आहेत. बुलढाणा मतदारसंघात अठराव्या फेरीअखेर शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर यांच्यापेक्षा चोवीस हजार दोनशे साठ मतांनी आघाडीवर आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात एकोणीसाव्या फेरीअखेर भाजपाचे उमेदवार नारायण राणे आघाडीवर आहेत. नारायण राणे यांना तीन लाख एकोणसत्तर हजार नऊशे एकोणपन्नास तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विनायक राऊत यांना तीन लाख एकवीस हजार तीनशे नऊ मतं मिळाली आहेत. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात अठराव्या फेरीअखेर CONGRESSचे उमेदवार गोवाल पाडावी यांना त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्धी भाजपच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्यापेक्षा एक लाख पंधरा हजार सहाशे अठ्ठावीस मतांनी आघाडी मिळाली आहे. पालघर मतदारसंघात भाजपाचे उमेदवार हेमंत सावरा आघाडीवर आहेत. पंधराव्या फेरीअखेर त्यांना तीन लाख त्र्याण्णव हजार चारशे बहात्तर मतं मिळाली असून त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भारती कांबडी यांना दोन लाख त्र्याहत्तर हजार दोनशे त्र्याहत्तर मतं मिळाली आहेत. जालना मतदारसंघात महाविकास आघाडीचे कल्याण काळे त्यांचे प्रतिस्पर्धी भाजपाचे रावसाहेब दानवे यांच्यापेक्षा अकरा हजार छत्तीस मतांनी आघाडीवर आहेत. दिंडोरी मतदारसंघात राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार गटाचे भास्कर भगरे त्यांच्या प्रतिस्पर्धी भाजपाच्या भारती पवार यांच्यापेक्षा साठ हजार आठशे अडुसष्ट मतांनी आघाडीवर आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या सुरुवातीच्या कलांनुसार एकूण पाचशे त्रेचाळीस मतदारसंघांपैकी दोनशे अडोतीस ठिकाणी भाजपा उमेदवार आघाडीवर आहेत. CONGRESSचे उमेदवार सत्त्याण्णव मतदारसंघात आघाडीवर आहेत. समाजवादी पार्टी पस्तीस ठिकाणी आघाडीवर आहे. तेलगू देसम पार्टीचे उमेदवार सोळा, तृणमूल CONGRESSचे उमेदवार तीस मतदारसंघात आघाडीवर आहेत. द्रमुकचे उमेदवार एकवीस ठिकाणी तर जनता दल दलाचे उमेदवार चौदा जागांवर प्रतिस्पर्ध्यांच्या पुढे आहेत. सहा मतदारसंघांमध्ये अपक्ष उमेदवारांना आघाडी मिळाली आहे.
आंध्र प्रदेशात एकूण पंचवीस मतदारसंघांपैकी तेलुगू देसम सोळा, वाय एस आर CONGRESS नं चार तर भाजपनं तीन आणि जनसेवा पक्षानं दोन जागांवर आघाडी घेतली आहे. अरुणाचल प्रदेशात भाजपनं दोन्ही जागांवर आघाडी घेतली आहे. आसाममध्ये एकूण चौदा जागांपैकी भाजपनं नऊ जागांवर तर CONGRESSनं तीन जागांवर आघाडी घेतली आहे. बिहारमध्ये एकूण चाळीस जागांपैकी जनता दल संयुक्त चौदा, भाजप तेरा, लोक जनशक्ती पार्टी पाच जागांवर तर राष्ट्रीय जनता दल तीन जागांवर आघाडीवर आहे.
छत्तीसगडमध्ये भाजपनं दहा तर CONGRESSनं एका जागेवर आघाडी घेतली आहे. गोव्यात भाजप आणि CONGRESS प्रत्येकी एका जागेवर आघाडीवर आहेत. गुजरातमध्ये भाजपनं चोवीस जागांवर आघाडी घेतली असून एका जागेवर विजय मिळवला आहे, तर CONGRESS एका जागेवर आघाडीवर आहे. तिथल्या मतमोजणीविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधी अपर्णा खुंट यांच्याकडून जाणून घेऊया.
गुजरातच्या सव्वीस जागांमधल्या पंचवीस जागांसाठी सध्या मतमोजणी सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की सुरतची जी जागा आहे ती निवडणुकांच्या आधीच भाजपने स्वतःच्या नावावर केली होती. त्यामुळे बाकीच्या ज्या पंचवीस जागा आहे त्यातल्या बनासकाठा आणि पाटण या उत्तर गुजरातच्या दोन जागा सोडल्या तर बाकी सगळ्याच जागांवर भार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी स्वतःची आघाडी जी आहे ती टिकवून ठेवली आहे. पण आपण बघितलं तर उत्तर गुजरातच्या बनासकाठाची जी जागा आहे त्याच्यामध्ये CONGRESSच्या गेनीबेन ठाकूर आणि भाजपच्या रेखाबेन चौधरी या दोन्ही महिला उमेदवारांमध्ये खूपच अटीतटीची लढाई दिसतीये. आणि पाटणची जी जागा आहे त्याच्यामध्ये CONGRESSचे उमेदवार आहे त्यांनी सकाळपासूनच त्यांची जी आघाडी आहे ती टिकवून ठेवली आहे. त्यामुळे या दोन जागा बाद करता बाकी जागांवर बघितलं तर भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा गुजरातमध्ये एक मोठा विजय मिळवण्याच्या दिशेने पुढे जात आहे असं दिसतंय. पण दोन जागांच्या विषयी बोलला तर या दोन जागांवर CONGRESSचा दबदबा बघता एका दशकानंतर गुजरातमध्ये CONGRESS पुन्हा आपलं खातं उघडू शकेल अशी पण शक्यता नाकारता येत नाही आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा गांधीनगरमध्ये चार लाखपेक्षा जास्ती मतांनी पुढे आहे. याचप्रमाणे पुरुषोत्तम रुपाला राजकोटमधून, मनसुख मांडविया पोरबंदरमधून आणि भाजपचे प्रदेश अध्यक्ष सी आर पाटील नवसारीमधून साधारण दोन अडीच लाखांपेक्षा जास्ती मतांनी आघाडीवर आहे. तर अंतिम जे चित्र आहे ते दुपारनंतर स्पष्ट होईल, पण आपण असं म्हणू शकतो की गुजरातच्या ज्या नागरिकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे आणि आम आदमी पार्टी आणि CONGRESSचं जे गठबंधन आहे त्याला गुजरातमध्ये तितकंसं समर्थन नाही मिळालं आहे.
हरियाणात भाजप आणि CONGRESSनं प्रत्येकी पाच जागांवर आघाडी घेतली आहे. हिमाचल प्रदेशात भाजप सर्व चार जागांवर आघाडीवर आहे. झारखंडमध्ये चौदा मतदारसंघांपैकी भाजपनं आठ जागांवर आघाडी घेतली असून झारखंड मुक्ती मोर्चा तीन जागांवर तर CONGRESS दोन जागांवर आघाडीवर आहे. कर्नाटकात अठ्ठावीस मतदारसंघांपैकी भाजप सोळा जागांवर, CONGRESS दहा जागांवर आघाडीवर असून जनता दल सेक्युलर दोन जागांवर आघाडीवर आहे. केरळमध्ये वीस मतदारसंघांपैकी CONGRESSनं चौदा जागांवर तर इंडियन युनियन मुस्लिम लीगनं दोन जागांवर आघाडी घेतली असून भाजप आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी प्रत्येकी एका जागेवर आघाडीवर आहे. मध्य प्रदेशात एकोणतीस मतदारसंघांपैकी सर्व एकोणतीस मतदारसंघात भाजपनं आघाडी घेतली आहे.
सिक्कीममध्ये असलेल्या एकाच मतदारसंघात सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा आघाडीवर आहे. तामिळनाडूत एकोणचाळीस मतदारसंघात द्रमुक एकवीस ठिकाणी आघाडीवर आहे. CONGRESS नऊ ठिकाणी आघाडीवर आहे. त्रिपुरामध्ये दोन्ही जागांवर भाजपाचे उमेदवार आघाडीवर आहेत. तेलंगणात भाजप आणि CONGRESS प्रत्येकी आठ जागांवर आघाडीवर आहेत. उत्तर प्रदेशात ऐंशी मतदारसंघांपैकी समाजवादी पार्टी पस्तीस जागांवर तर भाजपनं चौतीस जागांवर आघाडी घेतली आहे. CONGRESS सात आणि राष्ट्रवादी लोकदल दोन जागांवर आघाडीवर आहे. उत्तराखंडमध्ये एकूण पाच जागांपैकी भाजपनं सर्व पाचही जागांवर आघाडी घेतली आहे. पश्चिम बंगालमध्ये बेचाळीस मतदारसंघांपैकी तृणमूल CONGRESS तीस जागांवर तर भाजपनं अकरा जागांवर आघाडी घेतली आहे. अंदमान निकोबारमध्ये असलेल्या एकाच जागेवर भाजपनं आघाडी घेतली आहे. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि भाजप प्रत्येकी दोन जागांवर तर एका जागेवर अपक्ष आघाडीवर आहेत. चंदीगडमधल्या असलेल्या एकाच जागेवर काँग्रेसनं आघाडी घेतली आहे.
मणिपूरमध्ये दोन्ही मतदारसंघात काँग्रेसनं आघाडी घेतली आहे. मेघालयात दोन मतदारसंघांपैकी पीपल्स पार्टी आणि काँग्रेसनं प्रत्येकी एका जागेवर आघाडी घेतली आहे. मिझोराममध्ये असलेल्या एकाच जागेवर झोराम पीपल्स मुव्हमेंट आघाडीवर आहे. नागालँडमध्ये असलेल्या एकाच जागेवर CONGRESS पक्ष आघाडीवर आहे. ओदिशात एकवीस मतदारसंघांपैकी भाजपनं एकोणीस जागांवर आघाडी घेतली असून बिजू जनता दल आणि CONGRESS प्रत्येकी एका जागी आघाडीवर आहे. पंजाबमध्ये तेरा मतदारसंघांपैकी काँग्रेसनं सहा जागांवर आघाडी घेतली असून आम आदमी पार्टी तीन जागांवर आघाडीवर आहे. राजस्थानात पंचवीस मतदारसंघांपैकी भाजपनं चौदा जागांवर तर CONGRESS आठ जागांवर आघाडीवर असून मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी आणि भारतीय आदिवासी पार्टी प्रत्येकी एका जागी आघाडीवर आहे. दादरा नगर हवेलीत भाजप आणि अपक्ष प्रत्येकी एका जागेवर आघाडीवर आहेत. दिल्लीत सर्व सातही जागांवर भाजप उमेदवारांनी आघाडी घेतली आहे. लडाखमध्ये असलेल्या एकाच जागेवर अपक्ष आघाडीवर आहे. लक्षद्वीपमध्ये असलेल्या एकाच जागेवर काँग्रेसनं आघाडी घेतली आहे. पुद्दुचेरीत एकाच जागेवर काँग्रेसनं आघाडी घेतली आहे. देशभरातल्या चार ठिकाणचे निकाल जाहीर झाले असून त्यातल्या तीन जागांवर भाजपाचे तर एका मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला आहे.
उत्तर प्रदेशात वाराणसी मतदारसंघात भाजप नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तर मथुरा मतदारसंघात भाजपाच्याच हेमा मालिनी आघाडीवर आहेत. राहुल गांधी उत्तर प्रदेशात रायबरेली आणि केरळात वायनाड मतदारसंघातून निवडणूक लढवत असून दोन्ही ठिकाणी ते आघाडीवर आहेत. अमेठी मतदारसंघात स्मृती इराणी पिछाडीवर आहेत. हिमाचल प्रदेशात भाजपच्या कंगना राणावत आघाडीवर आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात नारायण राणे आघाडीवर आहेत. गुजरातच्या गांधीनगर मतदारसंघात केंद्रीय मंत्री अमित शहा आघाडीवर आहेत. हिमाचल प्रदेशात हमीरपूर मतदारसंघात अनुराग सिंग ठाकूर यांनी मोठी आघाडी घेतली आहे. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून ऐकत आहोत.
MUMBAI शेअर बाजारात आज मोठी पडझड झाली. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आणि निफ्टीत पाच टक्क्यांहून अधिक घट झाली. आज सकाळी बाजाराच्या कामकाजाला सुरुवात झाली तेव्हाच बाजारात घसरणीला सुरुवात झाली. पहिल्या सत्रात सेन्सेक्स एक हजार सातशे अंकांनी तर निफ्टी पाचशे अंकांनी कोसळला. ही पडझड दुसऱ्या सत्रातही कायम राहिली. सेन्सेक्समध्ये सुमारे सहा हजारांची घट झाली आणि तो एकाहत्तर हजार एकाहत्तर हजारावर आला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही सुमारे दोन हजारांनी कोसळला. ताज्या माहितीनुसार सेन्सेक्समध्ये चार हजार दोनशे त्रेसष्ट अंकांची घट झाली असून निर्देशांक बहात्तर हजार दोनशे तीन अंकांवर आहे. तर निफ्टीतही एक हजार तीनशे पस्तीस अंकांची घसरण झाली असून तो एकवीस हजार नऊशे एकोणतीस अंकांवर आहे. शेअर बाजारात झालेल्या या पडझडीमुळे गुंतवणूकदारांचं सुमारे दहा लाख बत्तीस कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. कोरोनानंतर भारतीय शेअर बाजारात झालेली ही सर्वात मोठी पडझड आहे.
आंध्र प्रदेश आणि ओदिशा विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणीही आज सुरू आहे. आंध्र प्रदेशातल्या एकशे पंच्याहत्तर जागांपैकी एकशे एकतीस जागांवर तेलगू देसम, अठरा जागांवर वाय एस आर CONGRESS, एकोणीस जागांवर जनसेना पक्ष तर सात जागांवर भाजपाचे उमेदवार आघाडीवर आहेत. ओडिशाच्या विधानसभेच्या एकशे सत्तेचाळीस जागांपैकी बहात्तर जागांवर भाजपा, सत्तावन्न जागांवर बिजू जनता दल तर CONGRESS पंधरा जागांवर आघाडीवर आहे.
सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत दिग्गज भारतीय खेळाडू आज इंडोनेशियाची राजधानी जकार्ता इथं आपापले सामने खेळणार आहेत. लक्ष्य सेन, एन एच एस प्रणॉय, किदांबी श्रीकांत, प्रियांशू राजावत आणि किरण जॉर्ज यासारखे अव्वल भारतीय खेळाडू पुरुष एकेरीत उतरतील.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या निकालांमध्ये राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीत चुरस. महाविकास आघाडीचे उमेदवार अठ्ठावीस तर महायुतीचे उमेदवार एकोणीस मतदारसंघात आघाडीवर. देशातल्या पाचशे त्रेचाळीस मतदारसंघात भाजपा दोनशे अडोतीस जागांवर पुढे तर CONGRESS सत्त्याण्णव मतदारसंघात पुढे. तीन मतदारसंघात भाजपा उमेदवार तर एका मतदारसंघात CONGRESS उमेदवार विजयी. शेअर बाजारानं अनुभवली कोरोना काळानंतरची सर्वात मोठी घसरण. आणि सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत दिग्गज भारतीय खेळाडू आज आपापले सामने खेळणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
नमस्कार.